बऱ्याचदा आपण शिरा करतो तो आपल्या नेहमीच्या पद्धतीने, पण सारखा सारखा त्याच पद्धतीने शिरा खाऊन कंटाळा येतो. त्यासाठी आज मी दुधामध्ये रवा भिजवून अगदी छान दाणेदार आणि खव्याच्या चवीसारखा शिरा बनवून दाखवणार आहे. अगदी साधा सोपा आहे. नमस्कार मंडळी, Shreeraj Recipe & Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये मी कौशल्या गायकवाड तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. चला तर मग अगदी आगळ्या वेगळ्या पद्धतीने अगदी छान खव्याच्या चवीचा मस्त मऊसूद दाणेदार असा शिरा बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी इथे कढई तापायला ठेवून त्यामध्ये इथे मी 1 वाटी जाड रवा घेतला आहे. तुम्ही बारीक रवाही घेऊ शकतात. तर इथे 1 वाटी जाड रवा कढईत टाकून घेतला आहे आणि मीडियम फ्लेमवर हा रवा 3 ते 4 मिनिट मस्त असा भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून रव्याचा जो कच्चापणा आहे तो व्यवस्थित असा निघून जाईल. जास्तही आपल्याला गॅसची फ्लेम मोठी ठेवायची नाही, अगदी बारीक गॅसवरच मस्त भाजून घ्यायचा आहे. तर इथे आता 4 ते 5 मिनिट झालेत, गॅस बंद केला आहे. कढई गरम आहे, 2-3 मिनिट थोडं मिक्स करत राहायचं आहे. आणि आता हा रवा छान भाजून झाला आहे, मस्त गार करून घ्यायचा आहे. तर आता 4 ते 5 मिनिटात रवा मस्त गार झाला आहे. त्यानंतर आता त्यामध्ये आपण जेवढा रवा घेतला तेवढंच दूध घ्यायचं. 1 वाटी रवा घेतला होता, त्यासाठी 1 वाटी दूध टाकून घेतलंय मी. इथे आपल्याला तापवून गार करून घेतलेलं दूध वापरायचं आहे. दूध टाकून झाल्यावर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्हाला आता हे बॅटर पातळसर दिसेल, पण अजिबात असं होणार नाही, कारण रवा जो आहे तो दूध अगदी पटापट असं शोषून घेतो. आता हा भिजवलेला रवा 10 ते 15 मिनिट झाकून ठेवायचा आहे. तर इथे आता 10 ते 15 मिनिट झालेले आहेत. तुम्ही बघू शकतात रवा अगदी कोरडा झालेला आहे. आपण जे दूध टाकलेलं होतं ते रव्याने मस्त असं शोषून घेतलं आहे. छान दाणेदार असा भिजलेला आहे, मस्त व्यवस्थित उलटणीने मोकळा करून घ्यायचा आहे. आणि आता कढई गॅसवर ठेवायची आहे. त्यानंतर त्यामध्ये 1 ते 2 चमचे तूप टाकून घेतलं आहे. हा शिरा आपण अगदी कमीत कमी तुपाचा वापर करून बनवतोय, पण टेस्ट इतकी छान लागते, तर ट्राय करूनच बघा तुम्ही. आणि व्यवस्थित मिक्स करत राहायचं आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे, सारखं मिक्स करत राहायचं आहे. सुरुवातीला हा रवा दुधामध्ये भिजवलेला असल्यामुळे कढईला चिकटतो, पण टेन्शन अजिबात घेऊ नका. जसा जसा तुम्ही हा रवा परतवाल तसा तसा हा मस्त असा मोकळा होईल आणि कढईलाही चिकटणार नाही. तर मिक्स करत राहताना रवा भाजताना त्याच्या जे गुठळ्या आहेत त्या अशा प्रकारे उलथणीने मोडत राहायच्या आहेत आणि भाजत राहायचं आहे. सारखा आपल्याला हा रवा मिक्स करतच राहायचा आहे. गॅसची फ्लेम मी लो ठेवली आहे. अगदी मस्त दाणेदार होईपर्यंत आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे.
तर सर्व गुठळ्या मस्त अशा मोडतायत, तुम्ही बघू शकता. भाजत असतानाच उलथणीने गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत. तर छान दाणेदार असं टेक्स्चर आलंय रव्याला. गॅस बंद केला आहे आणि आता हा भाजलेला रवा एका डिशमध्ये काढून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता अगदी मस्त मोकळा सुटसुटीत असा हा रवा झालेला आहे. दुधामध्ये भिजवलेली असल्यामुळे अगदी छान असं टेक्स्चर येतं या रव्याला आणि गार होऊ द्यायचा आहे. तोपर्यंत एका साईडला आता एका कढईत तूप टाकून घेतलंय 2 ते 3 चमचे. तुम्ही तुमच्या अंदाजाने तूप कमी जास्त करू शकतात. त्यानंतर त्यामध्ये काजू आणि बदाम थोडेसे मी बारीक कुटून घेतले खलबत्त्यामध्ये, ते टाकून घ्यायचे. तुपात मस्त असे तळून घ्यायचे. 4-5 मनुकेही टाकले. मनुके तुम्हाला आवडत असतील तर टाका, नाही टाकले तरी चालेल. तर तुपामध्ये हे ड्रायफ्रूट मस्त असे परतून घ्यायचे, तळून घ्यायचे थोडे आणि त्यानंतर एका वाटीत काढून घ्यायचे. तुम्ही हवं तर असे नुसते तळताही टाकू शकतात, पण तळलेले ड्रायफ्रूट टाकल्यामुळे छान क्रंचीनेस येतो शिऱ्या खाताना. त्यानंतर यात आपल्याला तुपातच आता 1 वाटी साखर टाकून घ्यायची आहे. तुम्ही कमी गोड खात असाल तर पाऊण वाटी साखर टाकली तरी चालेल. आणि आता इथे आपल्याला पाण्याचा एक थेंबही न वापरता ही साखर छान कॅरमलाइज करून घ्यायची आहे. पाणी न टाकताच छान लिक्विड करून घ्यायचं साखरेचं. तर सारखं मिक्स करत राहायचं आहे. तुम्ही बघू शकतात अगदी 3 ते 4 मिनिटात साखर मस्त अशी मेल्ट झाली आहे. तर इथे आता छान साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. फक्त याचा थोडासा आपल्याला रंग चेंज करून घ्यायचा आहे, जास्तही आपल्याला हा पाक घट्ट करायचा नाही आहे. तर रंग चेंज झाला आहे थोडासा. त्यानंतर आता यामध्ये 1 वाटी दूध टाकायचं आहे थोडं थोडं करून. सुरुवातीला थोडंसं दूध टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर सर्व दूध टाकून घ्यायचं आहे. इथे मी सायसकट दुधाचा वापर केला आहे, तुम्ही हवं तर नुसतं प्लेन दूधही वापरू शकतात. तापवून गार करून घेतलेल्या दुधाचाच वापर आपल्याला या रेसिपीमध्ये करायचा आहे. व्यवस्थित मिक्स करत कॅरमलाइज करून घेतलेली साखर छान विरघळून घ्यायची आपल्याला या दुधामध्ये. या स्टेजला थोडासा दूध फाटल्याचा आपल्याला जाणवेल, पण काही हरकत नाही, यामुळे या शिऱ्याला खूप छान टेस्ट येते माव्यासारखी. आणि त्यानंतर आता साखर पूर्णपणे छान विरघळून घेतली की त्यानंतर आपण दुधामध्ये भिजवून भाजून घेतलेला रवा टाकून घ्यायचा आहे आणि आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. या स्टेजला तुम्हाला हा रवा खूप पातळसर वाटेल, पण जसा जसा तुम्ही हा मिक्स करत शिजवत जाल तसं तसं याचं टेक्स्चर छान असं दाणेदार तयार होतं, छान शिजतो. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपण तळून घेतलेले ड्रायफ्रूट टाकून घ्यायचे आहेत, व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि त्यानंतर आता 2 ते 3 मिनिट झाकण ठेवून घ्यायचं आहे. हा शिरा खाताना तुम्हाला असं वाटणारही नाही की तुम्ही रव्याचा शिरा खाताय, अगदी माव्यासारखी टेस्ट याला लागते, कारण आपण दूध वापरलेला आहे, पाण्याचा वापर अजिबात केलेला नाही. तर इथे झाकण काढून व्यवस्थित मिक्स करून घेतला आहे. अर्धा चमचा वेलची पावडर टाकून घेतली आहे. तर इथे तुम्ही आता शिऱ्याचं टेक्स्चर बघू शकता.
छान घट्टसर झालेला आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा शिरा तुम्ही जेवढा गार झाल्यावर खाल तेवढी याची टेस्ट छान लागते. कारण मी सुरुवातीला जेव्हा पहिल्यांदा बनवला तेव्हा थोडासा उरलेला होता, तो मी सायंकाळी खाऊन पाहिला, टेस्ट खूप छान लागते, कारण छान असा मुरतो हा शिरा. त्यानंतर इथे मी 5-6 केशरच्या काड्या दुधामध्ये भिजवायला ठेवलेल्या होत्या, ते दूधही केशरच्या काड्यांसह टाकून घेतलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर छान असा दुधात रवा भिजवून दाणेदार मस्त मऊसूत शिजलेला असा खव्याच्या चवीचा शिरा तयार झाला आहे. अगदी आगळ्या वेगळ्या पद्धतीने दुधामध्ये भिजवून खव्याच्या चवीसारखा शिरा तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कसा झाला ते मला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तुमच्या मित्रपरिवारासोबत आणि नातेवाईकांसोबत शेअर करायला विसरू नका. चला तर मग भेटू अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा आणि ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, बघा तुम्हालाही नक्कीच आवडेल.